हाय मित्रांनो, मी आज तुम्हाला Jaspreet bhumrah यांनी captain ship का नाकारले आहे याबद्दल सांगणार आहे आणि तसंच इंग्लंडचे Ben stokes आणि josh batlar यांनी shubham Gil आणि Virat Kohliबद्दल काय बोलले आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर प्लीज हा व्हिडिओ आपण कंटिन्यू करावे ही अशी माझी नम्र विनंती आहे. प्लीज आता पहिल्यांदा सांगतोय, Jaspreet bhumrah यांनी captain ship घेण्यासाठी का नकार दिला आहे. IPL होण्याआधीच जसप्रीत बुमराहला BCCIने विचारले होते की आम्ही तुम्हाला captain ship देणार आहे, तुम्ही captain ship ही घ्यावी. तर Jaspreet bhumrah यांनी सरळ म्हटले की मला captain ship नको आहे, मी फिट्ट नसतोय, मला बॅकपेनचा त्रास आहे. त्यामुळे Jaspreet bhumrahने इंडियाची टेस्टची captain ship घेण्यासाठी नकार दिला आहे. आणि तसंच पहिल्या आणि Jaspreet bhumrah इंग्लंडचे 5 टेस्टपैकी 3च टेस्ट खेळणार आहे. ते कुठले 3 टेस्ट आहेत अजून फिक्स नाही असं Jaspreet bhumrah यांनी स्वतःहून म्हटले आहे. ते सर्व परिस्थितीनुसार ठरेल, पण 100% हे फिक्स आहे की Jaspreet bhumrah यांनी स्वतःहून बोलले आहे की मी पहिला टेस्ट मॅच खेळणार आहे आणि बाकीचे जे मॅच आहेत ती परिस्थितीनुसार होणार आहे आणि माझं वर्कलोड बघून होणार आहे. आणि Ben stokes यांनी सरळ Virat Kohliबद्दल बोलले आहे की Virat Kohli हा खूप महान खेळाडू आहे आणि त्याची जाणीव 100% इंडिया टीमला होणार आहे. तो जसा खेळतोय, त्याचं ॲग्रेशन हे ते ते सगळ्यांना वर्ल्डमध्ये माहिती आहे. त्यामुळं Virat Kohliची कॅप्टनशिपची आणि त्याचं ॲग्रेशन, त्याचं ॲटिट्यूड ह्याची कमतरता हा आम्हाला पण भासेल आणि पूर्ण इंडियाला पण भासेल असं इंग्लंडचं टेस्ट कॅप्टन Ben stokes यांनी म्हटलेले आहे. josh batlar याने शुभमन गिलबद्दल काय बोलले आहे ते मी तुम्हाला आता सांगतो. josh batlar याने असं बोलले की shubham Gil हा Virat Kohli आणि रोहित शर्मा याचं संमिश्र रूप आहे. Virat Kohli हा अत्यंत आक्रमक स्वभावाचा खेळाडू होता, ज्याने भारतीय संघाचा पूर्णतः कायापालट केला. तो नेहमी लढायला तयार असायचा, प्रतिस्पर्धीच्या समोर उभा राहत होता. रोहित शर्मा दुसऱ्या बाजूला खेळाडू होता, शांत, संयमी, प्रसंगी थोडा निवांत, पण त्याच्यामध्ये जिद्द होती. shubham Gil ह्या दोघांच्यामध्ये कुठेतरी असेल. त्याने विराट आणि रोहित दोघांकडून खूप काही शिकले आहे, पण तरीही तो पूर्णपणे स्वतःचा एक स्वतंत्र ठसा उमटणारा खेळाडू ठरेल असं इंग्लंडचं josh batlar यांनी म्हटले आहे. तुम्हाला काय वाटतंय, josh batlar जे म्हटले आहे ते खरं आहे का? खरंच रोहित शर्मा आणि शुभमन गिलचं संमिश्र रूप आहे का? ह्याच्यात काय गुन्हा आहेत का त्यांचे? मला तर असं वाटते थोडंफार तर ह्यांच्या संग राहून करून थोडंफार तर ह्यांचे गुन्हा असणार असं मला वाटते. प्लीज गाईज, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय.